चांदीच्या अंगठ्या फक्त दोनच आहेत, जास्त पाहिजे होत्या. एक काम करते मग.
उठा जरा, उठा उठा उठा. बापू कुठे?
आता काय असते गेले असेल कुठं.
बापू, हो बापू,
आले आले मामा आले.
आई या.
काय म्हणतो बोल.
काय नाही, ते काय झालंय, <clears throat> चाललोय बाहेर.
बाहेर कुठं जातो आता? अरे काम धंद्याचे दिवस, पाऊस झाला आता.
अहो मला आहे ना बाहेर म्हणजे काम आलंय मोठं असं ना, पैसे येणार इथं, तर जावं म्हणलं बाहेर. हम्म?
आता किती दिवसासाठी चाललास?
चालतंय की.
एक 15-20 दिवसात जाईल.
एवढ्या दिवसासाठी?
15-20 दिवस
अरे तिच्याकडे इथं 10-5 रुपये लागले तर देऊन जा, म्हणजे आम्हाला काही खत भानगडी बी बियाणं आणायला
नीट घालत जावं काय, नवरा आडवा झालाय बाई.
हा म्हणजे झोपले होते ना, मग आता ते होतं इकडे तिकडे जरा.
पैसे घेऊन ठेवू जरा, म्हणजे आपल्याला इथं मग
हा ती काय पेरणी पारणी काय करायची, पैसे ठेवून जाईन याच्याकडे मी.
काय काही भानगडी.
हा
हा माझ्याकडे पैसे ठेवून जा, मग मी बघन काय करायचं ते, नाही का.
हा हा.
हा मग ते पेरापेरी करून घ्यावं लागेल
हा
हम्म.
तू येऊस तर मग साऱ्यांच्या आता पेरण्या सुरू झाल्या, आपल्याला पेरावं लागेल ना.
मग जेवण बिवण केलंय मी, ह्यांना घातलं का?
नाही का जेवतो आता, जेवतो आता
जेवते ना आता.
लक्ष दे यांच्याकडे जराशी.
रानातलं काय.
हम्म
तुम्ही जाणार आहे का लगेच?
लवकर ये बाबा.
हम्म.
मला वाटलं संध्याकाळी जाणार आहेत का काय.
खाल्लं का तू आज?
नाही तसं 2-4-5 दिवसात नियोजन आहे, पण बाकीच करावं लागेल ना नियोजन असं.
हा मग बॅग पीक भरलेली आहे का?
हम्म. काळजी घे. हा सगळं केलंय मी. तुम्ही पडलेत उताना बाजव, आता काय कशाला डिस्टर्ब करायचे ना.
आता मग दिवसभर काम करून मग.
लक्ष दे दोघांकडे लक्ष दे, मी जातो. हो का
फोन
नाही ते
आता.
बिन कर बाबा.
लेकरू जीव लावेल नाही मग आता तिला काय.
हा हा ठीक आहे. हा जीव लावणारच आहे, सांगितलंय मी आता ना.
हा हा या, जपून जा, गेल्यावर फोन करा.
चला येऊ का मग? हा हो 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 ठीक आहे.
चल
किती दिवसांनी येतो काय माहित बाय.
आता गेलं यांचे असे काम. 8 दिवस.
बरं जेवायचं आहे का तुम्हाला?
हा आता भूक लागली ना, सकाळपासून कुठं काय खाल्लंय.
हा ना, आता भूक लागली ना, खावं लागेल काय ते.
हा हा.
पण मला काय म्हणायचं होतं, मी हाय न तेवढ्या भाकरी केलत्या ना, आमच्या दोघातच संपल्या. मग एक काम करता का, तुम्ही भाकर टाका आणि मग मामांना जेवाय द्या. तिथं मिरची पण ठेवलेली आहे आपल्या ह्याच्यात.
अगं तुला माहित नाही वय, मला आता होते का चुली पुढं नाही होत आणि गॅस मला त्या चुलीवर होत नाही, डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून.
अरे एक दोन भाकरी टाकायच्या ना, जास्त टाकायच्या ना.
हा नाही पण
चालू चालूच बरं राहतं ते. आता सेपरेट ते चूल पेटवायची मग परत ते.
नाही नाही, पण तुम्हाला माहित नाही ऑपरेशन झाले, मला चूल पेटवायची नाही आणि गॅसवरचं काय मला जमत नाही करायचं ना ते.
मग गॅस पेटून देते की मी, तुम्ही करा.
नाही नाही नको बाई, मला जमत नाही ते करायला, हातबीत भाजन.
अरे काय कर, मी गुरांना खायला टाकतो तोपर्यंत आहे ना एक एखादी दोन भाकरी थाप आमच्या.
हा.
खायचं असेल तर खा, नाही तर लय लाडात येऊ नका. उगा माणूस मवळकीत बोलायला जाते तर तुमचे लय तोरा वाढायला लागलाय दोघांचा. खायचं असेल तर गिळायचं असेल तर गिळा करून, नाही तर बसा तिकडं.
काय करावं या लेकराचं कळतच नाही कधी कधी, एवढं गोड बोलती आणि मग बिघडली की पार इकडे.
आता मला येत नाही हो त्या गॅसवर काय करायला.
चल मी
ऍक्शन.
कुठं त्या लेकराच्या नादी लागली? चल कर काहीतरी एखादी भाकर, एखादी दोन भाकरी थाप खाऊ.
अहो पण डॉक्टरनी सांगितलंय मला 6 महिने चुलीजवळ जायचं नाही.
अरे मग आता मी देतो चूल पेटून तिथं, नाही तर मग
मग चुलीजवळ मलाच बसावं लागेल ना, सांगितले चुलीजवळ जायचं नाही.
एक काम कर, उलसक तांदूळ दे माझ्याकडे एका पातेल्यात पाणी ते आणि मी उकडावतो तिथं ते उलसक भात करून खाऊ आणि जाऊ रानात. कुठं बसते आता इथं हे करत तमाशा.
चला मग.
हे लेकरू पण.
झालं नाही का अजून? ठरलं नाही का कोण करणार आहे खायला?
अगं तू असं काय येडेगत करायला लागले, मला काय कळाना झालंय.
एक काम कर, आता तिला बी नाही भाकरी करता यायची, तिच्या डोळ्याला त्रास होतोय.
हा
मग आम्हाला थोडसे आहे ना पसभर तांदूळ दे एक पातेलं दे, तिथं चुलीवर शिजवतो, खातून जातो रानात.
आणि त्याच्याबरोबर भाजी.
भर तांदूळ? एवढं कशाला तुम्हाला तांदूळ? दोघच जण आहेत तुम्ही.
अरे मग अरे मग आता दोघाला निदान भागलं पाहिजे ना रे, तू सांग ना आता भाकर नाही म्हणलं काय.
नुसतं भाताने का होईल वय?
घ्या आतमध्ये आहेत तांदूळ ते, आणि ते भारीतले घेऊ नका, ते कुपांचे आणलेले आहेत ते घ्या.
अरे बाई त्याच्यासाठीच म्हणलं तुझ्या हाताने ती काय द्यायची ती तुझ्या हाताने देणार.
तुझ्या हाताने दे.
परत मग तुझं चांगलं तांदूळ आम्ही वापरलं की परत आमच्यावर तुझा.
म्हणजे म्हणजे सगळं मीच करायचं, मी तुम्हाला तांदूळ आणून द्यायचे आणि तिथून पुढं मग करायचं काय नाही. ते घ्या, हाय तर खालच्या गोणीतच आहेत.
अरे पण काय रे तुला काय आमच्याकडून काही चुकत असलं तर तसं सांग रे, काय रे एवढा आम्हाला त्रास देते, कशासाठी बोलते?
आपण काय तुला आम्ही काय त्रास देतोय का काय?
आई बापा सारखा तुला जीव लावतो यार आणि तू असं करते आम्हाला, हं?
बरं झालं का भाषण देऊन झालं?
काय
गोड गोड गप्पा मारून झाल्या?
चला मी देते तुम्हाला गोणीतून तांदूळ काढून.
ऍक्शन.
चला मी देते गोणीतून तुम्हाला तांदूळ काढून.
हा उठा उठा उठा.
अरे तिच्या हाताने घेतलेलं बरं, परत तिच्या एखादं चांगलं पातेलं काळं झालं की परत शिवाय द्यायची, एखादं साधं पातेलं दे.
अरे तू कस काय आलास?
ते हे राहिलं होतं ना, आम्हाला जायचं होतं गावात, थोडे पैसे राहिले होते न्यायचे ना.
काय हो? हा का?
हा, काय चाललंय इथं मग, बरं आहे का?
आहेत ना तिथं ठेवलं.
हा
काय नाही ते त्यांना जेवायचंय ना, मग म्हणलं भात टाकते जरा नाही का.
हम्म. निम्या रस्त्यात गेलो मी आणि इकडं राहिलं आठवलं, परत आलो माघारी, म्हटलं करा काय तर.
आणि तुम्ही 2-3 दिवसांनी जाणार का आज जाणार आहेत?
आता तसं 2-4 दिवस टाइम आहे, पण बाकीच नियोजन करावं लागतं ना गावातलं इकडलं तिकडलं ना.
हा गावात, हा कोण कोण जायचंय काय ते, बरोबर आहे बरोबर.
हा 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 हा.
बरं मी आलेच. हा
घेऊ का मी का तू आणते?
नाही आणते ना, बस.
बर. हा हा.
अरे बस जरा ये.
हो काम असेल तिच्याकडे काय,
बस का?
काय
तो चाललाय.
नाही माझं काय नाही, यासाठी चालतो. बोला की रे, असं का तोंड हे केलेत?
काय नाही रे, जरा माझं कंबर दुखतंय.
तिला थोडस जाताना आहे ना असं थोडस गोडीत जरा समजून सांग.
अरे
काय झालंय?
अरे तुझ्या पुढे आहे ना असल्यावर लई गोड गोड असं दाखवणार की माझ्या आई बापापेक्षा जास्त जीव लावते, पण तू गेल्यावर आहे ना लय असं वाकडं तिकडं बोलती.
कशाला सांगता
पण मला वाटतं
सांगायचं वाटत नाही.
त्याला? अहो कशाला सांगता त्याला, जायचंय 10-12 दिवस.
पण आता काय, आता तो जर महिनाभर नाही आला तर ही पोरगी भाजून खाईनार आपल्याला नाही सांगितलं.
हा.
मला काय म्हणायचंय ऐका,
हो ते उगं टेन्शन त्याला द्यायचा.
हम्म.
मी काय म्हणतोय, जर मी हे करून तिला बोललो आणि बोलता बोलता ती जर म्हणली मी करतच नाही, तर मग काय करायचं?
म्हणूनच नाही सांगितलं आतापर्यंत.
मग एक काम करतो, ऐका ऐका, मला असं वाटतंय मी जाणार आहे ना, जाणार तर 2-4 दिवस टाईमच आहे, त्याच्यात ना मी काहीतरी असं प्रूफ करायला करतो, म्हणजे असं इथं कॅमेरा वगैरे ठेवतो, म्हणजे काय होईल माहिती का, मला प्रूफ दाखवायचं होईल. म्हणजे समजा पलटी मारली तर मला विश्वास बसणार नाही ना. हां ऐका ना,
ती आहे ना, ती ती आता ती काय तुझी बायको आहे, त्यामुळे तुला आहे ना तिच्यावरच विश्वास ठेवणार आहे भाऊ तू.
मला काय ऐका ना, तुम्ही समजा एखाद्या, अहो नाही नाही ऐका ना, जर समजा माझ्या आपल्या कॅमेऱ्यात दाखवलं तर समजा आता मी म्हणलो तिला, ती म्हणली मी म्हणलेच नाही, तुम्ही तसे तुम्ही असेच, मग मला असं वाटतंय की आपण प्रूफ दाखवला ना मग तिला
नाही
होय होय,
समजन, पलट्या
तुझी चूक
बरोबर.
मारताय पलट्या मारेन ना ते.
नाही ना भाऊ. आता बायको तुला आयुष्याला पुरणार आहे, आम्ही थोडं पुरणार आहे आयुष्याला,
बरोबर आहे, आपल्यावर विश्वास नाही ठेवणार.
आहे ना
आमचं काय
हम्म.
राव, आयुष्य तुमच्यापासून स्टार्ट आहे ना माझं, तुम्ही आहे तर ती अर्धे आयुष्य अर्धांगिनी ती आयुष्य तुम्ही जन्मवलं नाही मला.
अर्धांगिनी पण तिला तिच्या हाताने करून खायचं, आता आमचं काय गरज आहे लोकांची.
नाही थांबा थांबा, मी बरोबर करतो, थांबा
अहो तिला ह्यांना सांगितलं याला काय, तर ती म्हणून आपण कान भरवले, त्याच्या हिशोबाने होऊ द्या.
थांबा, ऐका ऐका, माझ्या डोक्यात आले, थांबा थांबा तुम्ही, थांबा, कॅमेरा चालू आहे माझा.
काय असं
आता काय करतो मी माहिती आहे का, ती खिडकीमध्ये ठेवतो, मग तिचं खरं रूप दाखवायचं आहे मला. आणि समजा समाजात समजा 2-4 माणसं आली, तिचे कोण माहेरचे आले, तिला दाखवाय नको त्यांना. मी म्हणलं बाबा ते अशी करते, ती म्हणणार काय पुरावा, तुझी सासू भांगारे.
हम्म.
मला तुमचा विश्वास पूर्णपणे, त्यामुळे मला काय वाटतं मी म्हणेन तसं चला ऐका.
काय लोकांचे लेकराला काय बापासाठी काय करते
थांबा, नाही हाय बरोबर, थांबा 2 मिनिटं, 2 सांगू नका कोणाला काय मी काय करतोय. हा बरं का, सांगू नका,
काय नाही सांगत भाऊ. आता तुला जर भरोसा नाही तर कुठं दुसऱ्याला सांगणार
हो सांगू नका बरं का.
बर.
हो हे तर लावलाय कॅमेरा, तुम्ही सांगू नका फक्त. हा रेडी? तर माझं म्हणजे विश्वास राहील आपल्याला, कोणी माहेरचं आलं हे आलं तर दाखवाय ना, ही अशी करते बाबा, नाही तर आपण कसं हे करणार ना.
ये ना.
नाही बरोबर आहे तुझं.
अय चल ना खुशी, आणले
अहो पैसे कुठे ठेवले तीच आठवण मला.
मला वाटतं गाडीच्या कप्प्यातच येत काय राव, गाडीत बघावं लागतंय मला.
हा बघा बरं, मी अख्खं घर धुंडलं पण काही सापडलं नाही मला.
जातो मग मी. हा जातो गावातून येतो मी.
हा जा तुझी
हो हा
हा
काळजी घे जा.
हा हा येतो. हा.
आरामशीर.
चला
चल.
काही सांगितलं नाही लेकाला मग.
भात करू आपण.
अरे कशाला सांगू त्याच्यात काय, ते तुझा नवरा आहे, आमचा कोण आहे रे आमचं ऐकायला.
आम्ही कशाला चला भात करू आपण. देतीस का नाही तांदूळ काढून?
आता घ्या म्हणलं ना, काय इथंच बसून मला सांगतात सगळी काम.
आता त्याच्यासमोर म्हणली भात करून देते.
काय जा भात आणि पीत,
एक काम कर, गावात गेली तर माझ्या गोळ्या संपल्या, तेवढ्या गोळ्या आणू शक.
कोण गोळ्या आणीन मरा की तसंच मला गोळ्या आणाय सांगते.
अगं माझी बी कंबर लय दुखती ग.
हा मग तिकडं काय करा, मला काय सांगतात कंबर दुखती यांच्या गोळ्या आणायच्या. मी काय ठेका घेतला काय तुमचा?
अरे माझा ती पोरगा असलं ती आणतंय, मला ते नसलं तुलाच सांगावं लागेल ना.
तुला पैसे दिलेत ना त्याने?
हा वा, म्हणजे माझ्याकडे पैसे देत ती किती खुपाय लागले डोळ्यात.
पैसे दिले ना? अगं तसं नाही, औषध पाण्याला दिले ना.
गोळ्या पुरतं
औषा पाण्याला दिलेत, मला दिलेत ते, लगेच लागलं त्या पैशावर डोळा ठेवायला.
पण ते औषधापुरते मागतो आम्हाला, काय दुसरं कशाला लागेल तर पैसे
दोघं विकून. मग मी काय करू, तुमचे औषधं संपलेत. करायचं काम दुसऱ्याच्या रानात करायचं ना, आणायच्या आपल्या औषधं गोळ्या.
खायला नाही, औषध नाही.
आणि एक दिवस खाल्लं नाही तर मरणार नाही तुम्ही दोघ जण.
अगं असं का बोलते ग?
अरे ते रोज रोज मारण्यापेक्षा आहे ना एकदा मेलेलं परवडलं. औषध एक काम कर, औषध आणून घाल आम्हाला, म्हणजे आहे ना
तसंच करणार आहे मी आता तुम्हाला. हा म्हणजे पोलीस येऊ द्या माझ्या घरी, मला म्हणले पाहिजे बाई तूच मारले ह्यांना, म्हणजे जाते मी बी झेलात.
आम्ही आमच्या हाताने घेतो, आणून देतो औषध.
आनंदी
अरे ईसा आणायला सुद्धा पैसा नाही आमच्याकडे. काय झालं तुझं?
तिकडं पडलेल्या असते ना रानात बाटल्या, घ्या.
जाऊ द्या, तिच्या कुठं नादी लागतं, आपण सरकारी दवाखान्यात जाऊन येऊ आज, असं उघडा.
आम्ही मुकतो.
चला.
हा जावा जावा, आणि तिथं गेल्यावर बोंबलू नका चार माणसात, मला शिंदेनी पैसे नाही दिले.
हा बरं ते तांदूळ तर दे त्यांना, तेवढा भात घालतो.
आता सांगितलं की आता एक दिवस खाल्ले नाही खाल्ले नाही काय तुम्ही मरणार नाही दोघ जण.
चल बघू काय.
चला
बघा काय उद्योग सुचत असते तर
अरे शिळं पाक असलं तर ती दे, काय नाही तरी ते कुत्र्यालाच टाकणार आहे ती.
चला.
काय कर, शिळी पाकी भाकर असले तर ती पाण्यात भिजून खातो ते. यार नको त्रास देऊ.
उपाशी मारा तिकडे.
सुनबाई लय झालं बरं का आता तुझं, ऐकून घेते म्हणून काही बी बोलू नकोस. अगं त्या सासऱ्याला तुझ्या अजून तुझा नवरा वर तोंड करून बोलला नाही, एखादा शब्द उलटा बोलला नाही, आणि तू अशी बोलती होय?
किती बात बात बोलावतो
हा काय लाज वाटते का नाही तुला? अगं जरा मनाची नाही तर जनाची लाज ठेवा. तुझ्या पण बाप आहे ना तुला, अगं बापासारखाच आहे की सासरा. अगं थोडी तरी ठेव ना त्याची इज्जत. हा त्याचं मन धरणी कर जरा. हा मग
मी आता माझ्या भावाला सांगणार आहे, मला किती सासरं.
बघायचं काय त्याला सांगू, कशाला काय सांगायची तरी गरज आहे का?
अहो मी तिला काय बोलले?
ए बाबा बघ, तुझी माफी मागवतो आम्ही, काय रडू नको काय नाही, चल आम्ही आमचं करून खातो बाबा.
ए बाई रडू नको, आम्ही तुला काय बोललोय बरं? हा आम्ही करतो, तू रडू नको बाई, लोक ऐकतील.
ए पुरी ऐक ऐक बाबा, चुकलं आमचं बाबा, माफ कर, नाही परत तुला बोलणार. ए ऐक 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 ऐक,
लोक काय म्हणतील, आम्ही हिला मारलं का काय? बाई रडू नकोस, शांत बस बाई.
गप्प
चल आम्ही जातो, तू ग बस.
ए बाबा, आमच्या हाताने करून खातो, नाही भेटलं तर जातो तसंच, नको रडू.
मी नाही, मी घरी कमीच असतो घरी.
मी तो हा, मग मी तुम्हाला बी घोडा लावणार का?
हा हा हा.
कसं करायचं ना बघतो. ते नाटक करायला लागले काय माझ्या टुक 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 बोलायला. हॅलो
हा बोल ना.
कुठे रे दाद्या?
मी आलतो जरा कॉलेजला आलतो.
हा.
अरे काय सांगू तुला, माझे सासू सासरे मला लय छळतात रे.
हा, का रडते तू? तू का काय झालं नेमकं?
मला हाणतात पण बोलतात पण.
हा.
मी नसल्यावर लय येड्यावानी करतात मला.
हा का? थांब थांब थांब, मी आलो. कुठे गेला दाजी? कुठे आहे दाजी?
दाजी बाहेर गेले.
दाजी काय म्हणलं तुला?
दाजी नाही काय म्हणले अजून.
हा, मग कोण कोण काय म्हणलं? थांब, मी आलो, 5 मिनिटातच आलो, थांब.
ये लवकर.
तायडे, उठ उठ उठ. कोण काय म्हणलं तुला?
आला.
पटकीन सांग, चल बोल पटकीनी.
माझं सासरा सासू लय बोलते तर हे कर ते कर.
काय म्हणल्या?
आता आम्ही दोघं जेवलो आणि भाकरी नव्हत्या राहिल्या तर आता भात करायला लावला मला.
मग तुला स्वयंपाक तीन करायला होत्या तुय?
हाणतात पण नाही केल्यावर.
हानत्यात बी. हा, मग तुला सासूला अशी हाना येत नव्हती वय धरून?
आता मी कसं काय आणणार ना?
पालती पाडायची तिला. तू घरी काम केलं नाही.
बघ ना.
बोलव इकडे तिला, बघतो मी डंगरीला त्या.
आत्या, आत्या,
नाही, चल तू माझ्या बरोबर, अजिबात राहू नको.
म्हातारी कुठे गेली काय माहिती डंगरी.
कुठं कारल मारली काय माहिती.
म्हणजे म्हातारा तसलं.
काय ग, काय झालं?
काय झालं माझी? तुम्ही माझ्या बहिणीला त्रास देता काय? ह्याच्यासाठी लग्न करून दिलं का आम्ही?
पाहुणं, तुम्हाला काय माहित नाही आमच्या घरातलं. कशाला तुम्ही आमच्या घरात हे करताय, तोंड घालताय?
काय माहित नाही माझी? मी माझ्या बहिणीला तर ठेवणार नाही, घेऊन जाणार माझ्या बरं. कुठे आहे ते तुमचं पोरग? माझ्या बहिणीला त्रास द्यायला लावतोय.
अहो, मी तिला काही त्रास नाही दिला.
मग काय त्रास नाही दिला?
आता आम्हाला भूक लागल्यावर भाकर कुणाला मागायची आम्ही?
कुणाला? तुम्हाला हात नाहीत का करून खायला?
अहो, माझं ऑपरेशन झाले, मला चूल पेटवायची नाही.
झाला असेल, तिचं दुखतोय, डोकं दुखतोय, झोपली होती ती. म्हण माझं ऑपरेशन झालंय. माझ्या बहिणीचं दुखतोय, तुम्हाला दिसत नाही का?
आम्ही तिला काही बोललेच नाही ना.
काय बोललेच नाही?
तीच भांडते आम्हाला, नाही नाही तसं बोलते.
नवरा कुठे आहे तुमचा? नवरा बोलवा नवरा.
हा, अहो, आमचं दुखतंय तर पैसे दे म्हणलं दवाखान्यात, तर देत नाही तिला.
अजिबात देऊ नको रुपया बी.
आमच्या पोराने पैसे, असं काय शिकवता तुम्ही बहिणीला? अहो, चांगलं शिकवायचं जरा.
त्रास देता काय माझ्या बहिणीला? तुमच्या नवऱ्याला बोलवा, नाही तर तू चल माझ्याबरोबर, अजिबात राहू नको इथं.
हा, अहो ओ, इकडे या की जरा.
राम राम. कधी आलो पाहुणा?
राम राम घाला चुलीत. राम राम.
झालंय काय एवढं तापायला?
माझ्या बहिणीला त्रास देता काय तुम्ही?
अहो, आम्ही कशाला त्या लेकराला त्रास देऊ काय?
मग कोण देतय?
ते बा कधी तुला त्रास दिला रे आम्ही? काय म्हणत नाही, बोलत नाही काय रे?
का तिला काय येड लागले काय? डोक्यावर पडली काय ती तुम्हाला सांगाय?
अरे नाही राव, कधीच नाही त्रास दिला. काय म्हणलं तुला कधी?
हाणलंय हाणलंय म्हणते आपण तिला.
अरे तू, आम्ही कधी एक शब्दानं दुखत नाही हाणायचं आणि मारायचं.
अहो, आम्ही कवा हाणायचं तिला? हो, आमच्या लेकीसारखी आहे ती.
कवा हाणायला आम्ही आली की तसली बारकाली तोंड करता काय, मागे गेले आम्ही ही करता.
नाही पाहुणं तर.
माग गेल्यावर सगळेच गेले की दादागिरी दाखवते.
अगं सुनबाई, कायला खोटं सांगते कुणाला?
एक काम कर, अजिबात राहू नको, बॅग घेऊन ये तुझी, आपण जाऊ. तुझ्या नवऱ्याला म्हणा, मला नाही राहत तुझ्या पशी.
अगं असं नको करू, लोक काय म्हणतील?
लाव तुझ्या नवऱ्याला फोन.
लोक काय म्हणतील? हा,
नवऱ्याला फोन लाव, नवऱ्याला.
म्हणजे मी मेले तरी चालन, पण लोक काय म्हणते तीच बघायचं.
नाही थांब मी लावतो. कुठे माझा फोन राहिला गडबडी, तुझ्या फोनून फोन लावतोय नवऱ्याला.
अगं पण तुला मरायला कोण सांगते? मरायसारखं काय झालंय? हा.
लाव तुझ्या नवऱ्याला फोन, बोलवून गेलं की तिथं.
ए पुरे यार, कशाला कशाला फोन लावते, कशाला मोकार वाढवतो तुम्ही?
नाही तू माझ्या बरं चल, लाव लगेच.
कायला फोन लावते? अगं आम्ही तुम्हाला काय बोललंच नाही.
पाहू ना, काही झालंच नाही. अहो काही झालंच नाही, कशाला?
हॅलो,
हा बोल की.
हा ये इकडं लवकर घरी.
कशाला?
अंडी घाला ये म्हणा, कशाला म्हणतोय वरून.
अहो काय बोलताय पाहुणं तुम्ही?
माझ्या बहिणीला त्रास झाला मी काय गप बसन काय?
बोल ना.
अहो घरी या तुम्ही,
बर बर, आलो आलो.
हा
काय झालंय काय मला सांग.
जेवढं सांगितलं तेवढं करा.
आलो आलो.
बहिणीला त्रास देतात माझ्या.
अहो, काही झालंच नाही मोक्कर. आता बारीक सारीक क्षुल्लक गोष्टीचा मोक्कर भाऊ करून घ्यायचा आणि काय मोक्कर वाढीचा.
मला जास्त ऐकायचं नाही. मला माझी बहीण एक तर इथं नीट ठेवायची असली तर ठेवा, नाही तर माझ्यासोबत लावून द्या, मी माझ्या घरी घेऊन जातो. आम्हाला जड नाही झाली ती.
अहो आम्ही काहीच त्रास देत नाही. अहो आम्हाला लेक नाही म्हणून तिलाच लेकीसारखं वागवतोय.
लेकीसारखं वागवतात तेव्हा डोंबलं तुम्ही म्हणे
आता काय
काय म्हणावं
लेकीसारखं वागवलं.
काय झालंय बापू?
या तुमचीच कमी होती या.
काय
आवाज काय झालंय काय मला ऐकू द्या.
तीच सांगन काय झालंय.
हा
तिच्या नाही तिला शब्द
हाणलं
काय काय झालंय
बोललो नाही काय, तिने मारहाण झाली म्हणून म्हणते भावाला फोन केला, मला मारला आणलं.
माझ्या तायडीला ह्यांनी हाणलं.
अरे यार, काय चाललंय
हा तुम्ही कुठे गेलते? तुमच्या भरोशा आम्ही पोरगी दिली ती.
खुशी? काय झालं नेमकं खरं सांगा मला, चला पटकन. हा अरे बोला पटकन. काय झालंय?
मीच सांगायचं का हे दोघांची करतो तर
अरे बाबा, अरे काही झालंच नाही तर काय सांगशील
ती म्हणती मी मारते तिला, हे मारते तिला, असं सांगायला लागली.
थांबा, तुझं काय म्हणणं आहे सांग आता.
हाणलं मला बोलून घेतलं इथं माझ्या बहिणीला तुम्ही हाणलं.
तो पाहिलंय पाहिलंय का तो?
कुणी?
पाहिलंय?
ती काय तशीच म्हणेन काय? तिला काय येड लागलंय का? ती काय इडी आहे का काय? होय म्हणजे तुम्ही बायकोची बाजू घ्यायची सांगून तुमच्या आईबापाची बाजू घेता काय?
काय आता तिच्या
मी कोणाचीच घेणार नाही बाबू.
मग कोणाची घेणार इथं?
माझ्या कानावर तर मागं हे असं असं होतंय, पण मी डायरेक्ट का बोलत नव्हतो. थांबा तुम्हाला दाखवतो.
म्हणजे
हा मोबाईल
आता मोबाईल काय?
जसा मी इथून गेलोय तसा हा कॅमेरा चालू आहे.
हा का?
हा तर ही पोरगी काय कोणाची काय आहे ती सगळ्याला कळेल. मी डायरेक्ट बोलणार नाही, प्रूफ दाखवणार, मग मुस्काड फोडायचं.
हा दाखवा, रूपच दाखवा. जर माझ्या बहिणीला हाणलं असलं तर 1 2 3 तुम्हा तिघांवर केसच करतो मी.
हे बघ तू, थांब थांब 2 मिनिटं बघ.
हा टॉर्चर करतात म्हणायचं.
काय कर बा मला जे काय तुला वाटेल ते सजा दे आम्हाला बस.
तू काय माहिती हाणलं ना तुला यांनी?
अरे नाही हाणलं बाबा.
हे बघ व्हिडिओ. कोण आहे?
हा
कोण बोलत आहे? हा
हाय का वाटतं का बा आमचं काही चुकत आहे काय होतंय? अरे उपाशी मारती तुझी बहीण आम्हाला.
ऍक्शन. हा पाहिलं कोणी बघ. हा
अगं तू एवढं हाल करते काय? होय हा तुझ्या भरावशा मी इथं आलो, सासू सासऱ्याचं एवढं हाल करते का तू? हा तुझ्यामुळं तू तर तू मार खाल्ला असता, माझ्या बापाचा मला बी मार चारला असता.
अरे कुठं न्यायची लायकीच नाही बधीर.
मला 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 पार घराच्या बाहेर काढला असतं ना.
हा बोलशील का पळत?
हा अरे आई बापावानी जीव लावत्यात तुला ती.
बघ ना आता काय करायचं, एवढं सहन करतो आम्ही.
अनिकेत, माझ्या डोक्यात एक काम कर, हिला आहे ना घेऊन जा. नको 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 नको, ह्याच्यामुळे तुम्हाला त्रास झालेला मला देखवत आहे का?
अहो नको, राहू दे. अरे अरे होती चुकी कोणाकोण, अरे चुकी होत असती. नाही सुधरण ती, सुधरशील ना ग?
हा नाही सुधरत.
सुधरण सुधरण. असं
नको नको नकोच
बघ, शिक जरा
असं
नको, का ते घेऊन जा, राहू दे पिसळ,
शिक. हा,
असं प्रपंच नको मोडू.
मला नको.
तुझ्यामुळे मी पण त्यांना, मला माफ करा बरं का, मी खरंच मला माहित नव्हतं, मला वाटलं तुम्ही हाणलं, खरंच मला माफ करा.
काय ते आलाय ना भाऊ, त्या लेकराला समजून सांग.
काय नाही, समजून सांग फक्त.
या गायबानीवर भरोसा ठेवला मी, बरं झालं तुम्ही मोबाईल तरी ठेवला.
काय
नाही, नकोच, मला असं वाटतं ही नकोच, माझं मी एकटा राहीन.
नको नको, कशाला प्रपंचाचं तुझं हे करतो.
कशाला मोकराम तुम्हाला त्रास करून घ्यायचं सांगा ना. हा
माझ्या बरं लावू नका, तुमचं तुम्ही सेपरेट लावा. मी जर हिला घेऊन गेलो तर माझा बाप म्हणेल तू संसार मोडला पुरीचा, एकटं लावून द्या, हाकलून द्या बिंदास, माझ्यापाशी नको बोल.
नाही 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 नाही, सुधरण ती. तू एकदा तिला चान्स दे ना बा.
काय आता चान्स काय द्यायचं सांगा ना,
बघ ऐक ऐक, आणि तू त्रास देते त्यांना.
मारू नका, मारू नका.
हा, आता मला मला तुम्हाला एवढं बोललेलं वाईट वाटतंय, लय वाईट वाटतंय. हा,
काय करायचं सांगा आता. असं म्हणलं मला तर नकोच, नको डोक्याला ताप परत तीच
सांगा
तिला तिला एकदा
तीच कशाला.
समजून, सांगा.
हा हे सांग कसं वाटतंय बघ बाबा.
विचार, तिला तुम्ही दोघं मिळून समजून सांगायचं भाऊ. राहायचं का तिला विचार, चांगलं राहायचं का?
तुला काय त्रास आहे का ह्यांच्यापासनं? हा, मग तू का असं सांगते आम्हाला? हा,
तुला नाही राहायचं का इथे? नसलं राहायचं तर तुम्ही दोघं नवरा बायको आहे ना, तुमचं तिकडे नोकरी तिकडे जा, आम्ही आमचं करून खातो इथं.
नाही नाही नको नको, नकोच तसलं नाही, मला जमत नाही तसलं.
नाही जमत तर मग आता काय करणार तू? जायचं का नवऱ्या बरोबर तुझ्या तुला? मग राहशील का आमच्या बरोबर नीट लावणार आहे का जीव?
अरे बोल ना तू अंडानी बोल, का ना बोल. हा काय काय करणार आहे सांग, नाही तर मला निर्णय घ्यायला फायनल.
राहील.
राही
मग माफी मग सगळ्याची सर,
राहते म्हणते ते.
माफ, माझं चुकलं, मला माफ करा.
हात जोडून पाया पड,
नाही, राहू दे, राहू दे ना.
नीट नाटकं राहणार सगळं तुमच्यासाठीच चालले ना. काय आम्ही मेल्यावर काय बरोबर घेऊन जाणार आहे का?
बापूची पाया पड, चल
राहू दे, राहू दे. सांग, मेल्यावर आम्ही बरोबर नेणार आहे का तुम्हाला ठेवून जाणार आहे सगळं?
आणि जा स्वयंपाक कर पळ.
कुशाला का तू मला तोंडावर पाडती? त्यांच्या नजरेत माझी काय इज्जत राहिली आज तुझ्यामुळं?
वाटतं कुणाला बी आपल्या बहिणीला खरंच त्रास होतोय का काय, मग ते आता तुला फक्त
अरे पण तू तर तू वाईट आहे ना, आम्हाला वाईट करते का? अक्कल नसल्यावानी.
मी जाणार होतो बाहेर बरं का, पण मी आता बंद करून टाकतो. मुर्दे आपलं शेती बरी ना, आपण बोला कुठं डोक्याला ताप करता, पैसे कमवायच्या नादात
जाऊ दे आता. ते लेकरू आले एवढं धावत पळत, त्याला चहा पास नाही तर जेवायला.
सगळंच गमून बसायचं मी.
पाणी सुद्धा विचारलं नाही, मला वाटलं खरंच लय त्रास झालाय काय चूक.
बरं बसा पाहुणं, जेवा पाणी ना
आणते.
चुकलं बरं का
जेवण करून.
काय करतो
आत्या, माझं चुकलं बरं का, मला खरंच माफ करा, मला माहिती नव्हतं
नाही, राहू द्या.
जाऊ दे आता, होत असतं आता
की
नसं.
बसा तुम्ही.
लेकराकडून होत.
माझ्याकडून चुकलं बरं का, खरंच लय मोठी चूक झाली
येते मी, बघते खायचं करायचं.
हा
माझ्याकडून मामा, खरंच लय मोठी चूक झाली या.
हा ना, बरं एवढा भरलेला संसार बघ काय होतंय, लेकर आहेत ना त्या टीव्हीच्या मालिका बस शेजारी पाजारी जाऊन मग हिचं चांगलं चाललंय, तिने नवरा तेच होतंय.
मला तर वाटतं कोणतरी बरंच असेल.
कोणतरी सांगायचं नवरा जातो कामाला, घरी सासू नाही सासरा नाही, मग आराम करायचा, झोपायचं, मोबाईल टीव्ही. तर काय अडचण आहे बरं? आम्ही बी दिवसभर रानात असतो, कामधंदा करतो, काही त्रास नाही. आल्यावर फक्त दोन घास खाल्ले की तर आम्हाला दम नाही निघत, रानात काही ना काही करतो माणूस.
आता मी जर डायरेक्ट बोललो असतो ना तर काय झालं असतं, तू म्हणले नाही.
नाही, ते बरं झालं तुम्ही.
हा
तरी लय दिवस झाकला आम्ही, नको बा संसार मोडायला. एक तर लेकर थांबत नाही, तर उलसं काय झालं की मग चालली बाहेर, चालली बाहेर.
यांनी मला म्हणलं की मी कॅमेरा ठेवला, म्हटलं डोक्याला ताप नको कड्या, पुढे हे करता खरं आहे ते खरं.
बरं दाजी, मामा मी जातो कॉलेजवरती होतो त्यामुळे नाही जेवाय नको, माझी सेकंड तीन कॉलेजवर आहे.
आता अरे जेवून जा,
मोबाईल सुद्धा कॉलेजमध्ये मित्रांपाशी राहिलाय.
असू दे. बर
ह्यांनी फोन केला काही बनी नाही अर्जंट ये म्हणून, कुठं जसा आजचीन तसा.
बरं ये घेऊन जेवून जा, पण माघारी ये पण.
मी जातो, जेवाय नको, मी जातो आता घरी जातो.
हा सांगितलंय साहेब करा, ये घाल घाल
आणि आता पप्पाच्या कानावर घालतो जरा मी राहिला
अरे नको सांगू परत ते माणूस टेन्शन घेईल.
सपकून दे धरून. हा
जातो मी,
आई बापाला वाटतं
हा
काळजी घ्या.
तर आई बापाला नाही ना वाटत आपल्या पोरींनी जाऊन तिथे त्रास द्यावा सासू सासऱ्याला किंवा वाईट वाक्य बोलावा, नीट नाही राहावा. प्रत्येक आई बापाला वाटतं लेकी जातून चांगलं राहिलं पाहिजे.
जाऊ मग.
हो हो.